तर बघा मित्रांनो, अवघ्या पंधरा वीस मिनिटामध्ये आमच्या फाळक्याचा जो प्रॉब्लेम होता एकदम त्याने सॉल्व्ह केलेला आहे. तुम्हाला दाखवतो. हे बघा, अशा पद्धतीने त्याने या ठिकाणी कट करून घेतलं. इथं ही जी पिनीची जी इथं हा जो इथे जी फळकं बँड होतं, ही पिन आता एकदम एकदम मस्त झाली, काहीच अडचण नाही आता. दोन्हीकडली बाजू बघा, एकदम एकदम पिन आता काहीच टेन्शन नाही आता. एकदम आमचा फाळक्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. कुठंच होत नव्हता, बऱ्याच ठिकाणी फिरलो पण कोणीच हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करत नव्हतं. त्यांनी एक पंधरा वीस मिनिटामध्ये एकदम टेक्निकलमध्ये बनवलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला पण असं काही फाळकीचा काही टारलीचा काही फाळक्याचा प्रॉब्लेम असेल, बॉडीचा काही प्रॉब्लेम असेल तर नक्की तुम्ही गणेश वेल्डिंग वर्कशॉप काटे पिंपळगाव या ठिकाणी बघा, या ठिकाणी फाळकं त्यांनी खोलून दाखवलेलं आहे आणि पण लावून पण दाख.